सरकारने हस्तक्षेप करून बजरंग दलाच्या नावाखाली धुडगूस घालणाऱ्या गोरक्षकांच्या मुसक्या आवळाव्या, शेतकरी व्यापारी झाले आक्रमक. तर भाकड जनावरांची सरकारने खरेदी करावी, दुधाला देखील चांगला भाव द्यावा, शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी केली मागणी. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती महाराष्ट्र राज्यातून आणि बातमी आहे ती महाराष्ट्रभरात बंदी घातलेल्या जनावर खरेदी विक्री बंद संदर्भातली. प्रेक्षकांनो, गोरक्षकाच्या दहशतीविरोधात कुरैशी व्यापाऱ्यांनी जनावरांच्या खरेदी विक्रीवर राज्यभर बहिष्कार घातला आहे. त्याचा राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांसह चमडा कामगार, हाडांच्या उद्योग कारागिरांसह इतरही व्यापारी यांच्यावर आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात बसू लागला आहे. राज्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील घोडेगाव, लोणी, बेले हे जनावरांचे आठवडी बाजार प्रसिद्ध आहेत. यातील लहान बाजारात 20 लाख तर काही मोठ्या बाजारात 15 कोटी रुपयापर्यंतची आठवडे बाजाराच्या दिवशी उलाढाल होत असते. परंतु सध्या मात्र व्यापारी आणि कुरेशी समाजाच्या बहिष्कारामुळे बाजार ठप्प झाले आहेत. राज्यात पणन विभागाच्या अंतर्गत 305 समित्या कार्यरत आहेत. यापैकी 148 बाजार समित्यामध्ये जनावरे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. यामध्ये लहान मोठ्या बाजारांचा सुद्धा समावेश आहे. जनावरांच्या मोठ्या बाजारात दिवसाला 10 ते 15 कोटी रुपयापर्यंतचे खरेदी विक्री व्यवहार होत असतात. परंतु गोरक्षकांच्या दहशतीमुळे मागील 3 आठवड्यापासून भारतीय जमेतुल कुरैश संघटनेने आणि व्यापाऱ्यांनी टप्प्याटप्प्याने राज्यभरातील खरेदी विक्री बाजारातील बंद केली आहे. परिणामी राज्यात सुमारे 1000 कोटी रुपयापेक्षाच्या वर व्यवहाराला फटका बसल्याचे व्यापारी सांगतायत. त्यामुळे राज्य सरकारनं गोरक्षकांना आवर घालावी अशी मागणी देखील शेतकरी आणि कुरेशी व्यापाऱ्यांनी केली आहे. कथित गोरक्षक जाणीवपूर्वक व्यापारी आणि कुरेशी समाजाला लक्ष्य करतायत असा आरोप देखील व्यापारी आणि कुरेशी समाज बांधवांनी केला आहे. जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांना अडवून गोरक्षक जाणीवपूर्वक कुरेशी खाटीक व्यापाऱ्यांना वेठीस धरताय, टार्गेट करतात. त्यातून मॉब लिंचिंगसारखे प्रकारसुद्धा घडलेले आहेत आणि त्यामुळे कुरैशीसह हिंदू खाटीक व्यापाऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळे राज्य सरकारनं कथित गोरक्षकांना आवर घालावा या मागणीसाठी 26 जुलै 2025 पासून संपूर्ण राज्यभरातील जनावरांच्या बाजारातील खरेदी विक्रीवर पूर्णतः बहिष्कार घातला आहे असं संगमनेरचे कुरैशी व्यापारी म्हणतायत. तसंच गोरक्षकांच्या धुडगूस विरोधात राज्यव्यापी मोर्चा आयोजित करण्यात येणार असल्याचा इशारा देखील कुरैशी समाजाने यावेळी दिला आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीवर पशुपालक, शेतकरी, व्यापारी, चमडा त्यासोबतच हाडांचे कारागीर, त्याचबरोबर शिंग साळणारे, नाळ ठोकणारे, कासरे विणणारे या कारागिरांची सुद्धा उपजीविका, त्यासोबतच कुरैशी खाटीक समाजाची रोजीरोटी अवलंबून असते. परंतु जनावरांची वाहतूक करणारे वाहन अडवून मारहाण करणं, जनावरं जप्त करून पैसे उकळून खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार गोरक्षकाकडून राज्यभरात सुरू आहे आणि त्यामुळे कुरैशी व्यापाऱ्यांनी जनावर खरेदी विक्री सह कत्तलीवर सुद्धा बहिष्कार घातला आहे. त्यामुळे एकंदरीतच जनावरांच्या बाजारात शुकशुकाट पाहायला मिळतोय. यावर माध्यमांना प्रतिक्रिया देताना पणन संचालक विकास रसाळ यांनी सांगितले आहे की बाजारात जनावरांची खरेदी विक्री बंद नाही. पणन विभागाकडे कोणतेही निवेदन अद्यापही आलेले नाही, परंतु शेतकरी आणि व्यापाऱ्यांना अडवून लूट करण्यात आल्याची तक्रार आली तर मात्र पणन विभाग नक्कीच दखल घेईल. शेतकरी व्यापाऱ्यांनी खरेदी विक्रीसाठी जाताना बाजार समितीची पावती सोबत ठेवावी, तसंच कोणी अडवणूक केली तर पोलिसांकडे तक्रार करावी, असं देखील रसाळ यांनी स्पष्ट केलं आहे. परंतु विविध जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांकडे या मागणीबाबत निवेदन दिल्याचंही विविध कुरैशी संघटनांच्या प्रतिनिधींनी दावा केला आहे. यावरती आम्ही शेतकऱ्यांचे देखील मत जाणून घेतले आहे. भाकड जनावर दावणीला असेल तर त्यांचा खर्च परवडत नाही. गोवंश हत्याबंदी कायद्यापूर्वी भाकड जनावरांची विक्री करून शेतकरी नवीन जनावरांची खरेदी करत होते. आताही जनावरांची अदलाबदल करण्यासाठी शेतकरी बाजारात गोवंश, म्हशी आणि संकरित गायी घेऊन जातात. शेतकऱ्याकडे त्यांच्या देखील खरेदी विक्रीचे कागदपत्रेसुद्धा असतात, परंतु तरीही कथित गोरक्षक शेतकऱ्यांना अडवून पैसे घेतात, असं जिल्ह्यातील विविध शेतकरी म्हणाले. तर दुसरीकडे व्यापाऱ्यांनीसुद्धा गोरक्षकांच्या या धुडगुशीमुळं वैतागून व्यापार बंद करण्याचा पर्याय निवडला आहे. आमचा पिढीजात म्हशीचा व्यापार आहे, पण मागच्या 10 वर्षापासून बजरंग दलाच्या नावाखाली कथित गोरक्षक गोवंश कायद्याच्या आडून म्हशीच्या वाहतुकीला अडकाव करतायत. वाहन पकडून 5,000 ते 10,000 रुपयाची मागणी केली जाते. पैसे दिले नाही तर मारहाण करतात, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. आम्हाला एका म्हशीच्या व्यवहारामध्ये कसेबसे 1500 ते 2000 रुपयेच राहतात, त्यातही तथाकथित गोरक्षकांना वाटा द्यावा लागतोय. त्यामुळे महिन्याभरापासून बाजारात जात नाही, व्यवसाय बंद करण्याच्या मार्गावर आहे, अशी प्रतिक्रिया जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी दिली आहे. याबद्दल राज्यात मोठ्या आठवडे बाजारात व्यापारी खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात करतात. त्यामध्ये विविध समाज घटकांचा सहभागसुद्धा असतो. लोणी, सिन्नर, घोडेगाव, बेल्हा, आळेफाटा सारख्या मोठ्या बाजारात 10 ते 15 कोटीपर्यंत व्यवहार एकाच दिवशी होतात, तर लहान बाजारातही 20 लाख रुपयापर्यंत उलाढाल होते. परंतु सध्या खरेदी विक्री बंद असल्याने मागील 3 आठवड्यात सुमारे 1000 कोटी रुपयाच्या वर फटका बसल्याचं sangamner येथील जनावरांचे व्यापारी यांनी सांगितले आहे. खरं तर राज्यात 1976पासून गोहत्या प्रतिबंध कायदा लागू होता, परंतु 2015मध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण दुरुस्ती अधिनियम 1995मध्ये सुधारणा करून गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला. या कायद्यानुसार गोवंशाच्या अर्थात गाय, बैल, वळू, खोंडाच्या कत्तलीवरती बंदी आहे. मात्र गोवंशाच्या खरेदी विक्रीवर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. त्यासोबतच वाहतुकीवर सुद्धा काहीही बंधन घालण्यात आलेले नाही आणि त्यामुळे सरकारी नियमानुसार खरेदी विक्रीसाठी शेतकरी, व्यापारी गोवंशाची वाहतूक करतात. परंतु गोवंश म्हशीसह संकरित गायीची वाहतूक अडवून कथित बजरंग दलाच्या नावाखालील गोरक्षक पैसे उकळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जनावरांची खरेदी राज्य सरकारनेच करावी, अशी मागणी शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. तर यावर sangamner येथील शिव आर्मी शेतकरी संघटनेचे दत्ता ढगे म्हणाले, कायद्याचे आता दुष्परिणाम दिसायला लागले आहेत. शेतकरी आणि व्यापाऱ्यांची लूट होत आहे. खाजगी गोट्यातून एखादे जनावर खरेदी विक्री करून त्याची वाहतूक केली तर त्याची पावती शेतकऱ्याकडे नसते, त्यामुळे चोरीचा संशय घेऊन शेतकऱ्यांना अडवतात. दुसरीकडे गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं संकरित गायीचे नर वासरं रस्त्यावर सोडून दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी भाकड जनावरांचं काय करायचं हे सरकारनंच सांगावं, असंही ते म्हणाले. तर शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांची खरेदी योग्य किंमत देऊन राज्य सरकारनेच करावी, तर किमान दुधाला देखील चांगला भाव द्यावा, अशी मागणी शिव आर्मीचे दत्ता ढगे यांनी केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये कुरैशी व्यापाऱ्यांनी जो काही बहिष्कार घातलेला आहे खरेदी विक्रीच्या व्यवहारावरती, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात अडवणूक होत आहे आणि त्यामुळे राज्यातील जनावरांच्या बाजारामध्ये जे काही व्यवहार होत असतात तीही ठप्प झालेली आहेत. अर्थात यामध्ये राज्य सरकारने हस्तक्षेप करून बजरंग दलाच्या नावाखाली धुडगूस घालणाऱ्या गोरक्षकांच्या मुसक्या आवळाव्यात, अशी मागणी एकंदरीत शेतकऱ्यांकडून आणि व्यापाऱ्यांकडून होत आहे. Bureau report, news NMP, Sangamner.